नमस्कार मंडळींनो, तर मी सकाळपासून काही शूट वगैरे केलेलं नव्हतं. नंतर मी संध्याकाळीच घेतलं शूट करायला. तर आम्हाला आज जायचं होतं शहापूरला यांच्या काकांकडे, त्यांनी बोलवलेलं आम्हाला. तर मस्त अशी साडी वगैरे नेसली मी, रेडी वगैरे झाली, तयारी वगैरे केली पूर्ण. आणि मग आम्ही शहापूरला जायचं ठरलं, तर जाऊन जाऊन आलो शहापूरला. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गुरुपौर्णिमा साजरी केली. ह्यांनी पप्पांसाठी एक गुलाबाचं फूल आणि चॉकलेट आणलेलं, तर पप्पा खूपच खुश झाले होते. आणि मस्तपैकी अशी गुरुपौर्णिमा साजरी केली आम्ही. त्यानंतर मग मम्मी पप्पांनी छान एकमेकाला चॉकलेट वगैरे भरवलं. आणि ही माझी पूर्ण फॅमिली सासरकडची. आणि रात्री मग आमच्या सासूबाईकडे, त्यांच्याकडे ब्रह्मकमळ फुललेलं, तर आम्ही दर्शन घ्यायला चाललो होतो हे. आणि म्हणजे आम्ही सगळेच जण गेलो दर्शन घ्यायला. आणि बघा किती मस्तपैकी असं ब्रह्मकमळ फुललं आहे. त्यानंतर मी पूजा वगैरे केली त्याची, तिथे आरती वगैरे करून घेतली. आणि ब्रह्मकमळ हे वर्षातनं एकदाच फुलतं. तर असा गेला माझा आजचा दिवस. Thank you.